तर नमस्कार मित्रांनो, आज तडवळ या ठिकाणी 2 ऑक्टोबर 2025 या ठिकाणी हे काकांडकी आहे. तर कृपया करून या शेतकऱ्याचं म्हशीचं तर भांडं पडलेलं होतं. तर कृपया करून आज विजयदशमी आणि धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आपल्या सर्वांनाही हार्दिक शुभेच्छा. आणि कृपया करून मित्रांनो, माझा Dr,Basavaraj Gajadhane या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू शकतो की आज मी कामाला येणार नव्हतो, तरी पण आज सुट्टी घेणार होतो, तरी पण या मावशी असं एकदम रडत फोन केल्याने तर यायचं भाग पडले. कारण की मित्रांनो, देवापेक्षा आपलं पशुधन हा महत्त्वाचा आहे. तर कृपया करून मित्रांनो, आज या ठिकाणी येऊन तर याची ट्रिटमेंट केलेली आहे, तर भांडं बसवलेले आहे. तर या ठिकाणी आज आपल्याला सांगू शकतो की ज्याही ठिकाणी ज्याही डॉक्टर आपले असेल की सण असो किंवा काही रात्री असो, काही पण असो, तर येणं हा फार महत्त्वाचा असते. पशुधन वाचवण्याचा हा आपला पर्याय एकच निवडतो. आणि मित्रांनो, सर्वांना सांगू शकतो की आपण सर्वांनी या मला या तडवळ भागामध्ये तर कुठल्याही क्षणी आपण जर या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी बोलवला तर अहोरात्र मी आपल्यासाठी तडवळ भागातील सर्व शेतकऱ्यांसाठी कधीही तुम्ही फोन लावा, त्या ठिकाणी मी उपस्थित राहीन. आणि जे काही सध्या या ट्रीटमेंट केलेले आहे तर कृपया करून सगळे व्यवस्थित बसवलेले आहे. आता सध्या ट्रीटमेंट झालेले आहे या ह्याच्या म्हशीचे. तर हे मावशी आहेत, आपल्याला एक दोन शब्द सांगू शकते काय आहे नेमकं, काय झालं होतं रात्री वगैरे, म्हणजे त्या संकटामध्ये ते बोलू शकतील. मावशी ಹೇಳ್ರಿ, ನಿಮ್ಗೆ ಏನಾಗಿತ್ತು?
ಎಮ್ಮಿದೇನ್ರಿ?
ಮಾತಾಡು.
ಎಷ್ಟು ಮೂರಕ್ಕೆ ಬಿದ್ದದಲ್ರಿ?
ಮಾತಾಡು.
ಸಾಹೇಬ್ರವ್ರೇನು?
ನೀವು ಹೇಳ್ರಿ.
ಇದು ಮೂರಕ್ಕೆ ರೀ ಮೈ ಹೊರಗೆ ಬಿದ್ದದ. ಈ ಎಳತನ ಓಡಾಡ್ಲಾತ್ತೇವ್ರಿ. ನಮಗೆ ಈ ದಿನ ಇದು ಆಗಿಲ್ಲ. ಡಾಕ್ಟರ್ ಪುಣ್ಯ ಹತ್ತಲ್ರಿ, ಬಂದದ ಆರಾಮಾಗಲಿ ನಮಗೆ. ಇದೇ ಒಂದು ಬೇಡ್ಕೋತೇವೆ ನೋಡ್ರಿ ನಿಮಗೆ.